आज आपल्या सर्वांकरताच आनंदाचा दिवस आहे की आपल्या खासदार प्रीतमताई यांचा एकविसावा वाढदिवस, तसा सोळावाच आहे पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून एकविसावा सांगतोय. का पंचवीस असतोय? नाही नाही, लोकसभेत एकवीस चालतोय. आज या ठिकाणी आपण सगळे मिळून साजरा करतोय. मी रावसाहेब दादांचे देखील आभार मानेन की त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपल्याला जेवण दिलं आणि केक कापण्याची संधी देखील दिली. त्यामुळे जरी आज रावसाहेब दादांचं जेवण या ठिकाणी मिळालं असल्यामुळे प्रीतम ते सुटले असल्या तरी हे जेवण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, ते तुम्हाला उधारीवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून ठरवाल त्या दिवशी प्रीतमताईचं जेवण तुम्हाला सगळ्यांना मिळेल, ही गॅरंटी मी घेतो. ही मोदीजींची गॅरंटी नाही, ही माझी गॅरंटी आहे. हा, आज गिफ्ट द्यायचं असेल तर गिफ्ट देऊ शकतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रीतम ताईंचं खूप मनापूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांना खूप आशीर्वाद द्यावा, त्यांच्या सर्व मनोकामना या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात आणि अशाच प्रकारे त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला त्यांनी आपल्याला गिफ्ट न घेता काही ना काही पार्टी वगैरे देत राहावी. आपल्या सगळ्यांच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या वाजवून प्रीतम त्यांचं अभिनंदन.